असा बोलतात की जवळपास 50-60 वर्षानंतर किंवा त्याच्यापेक्षा जास्त वर्षांनंतर देव इकडे देस्कोच्या देवीकडे थांबले आहेत.
ही जी गोष्ट आहे ना, ही पूर्ण हे रात्राच्या रात्री केलेलं आहे सगळे एका रात्री एका रात्री.
ही हा एका रात्रीत ह्या सगळं बांधण झालं. आरती वगैरे झाली आहे आणि आता जेवणाची तयारी. गर्दी बघा, फुल गर्दी. तर ती जी देवी आहे ना तिची मूर्ती दादांनी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा फक्त वरचो भागच दिसायचो, बाकी पूर्ण मातीत होती. नमस्कार मित्रांनो, मी अमोल. तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आज तारीख आहे 17 जानेवारी आणि ramgad gavchi डाळपस्वारी चालू आहे सध्या. आणि आत्ता सगळे देव इकडे आमच्या बाजूला म्हणजे देस्को देवीच्या इकडे थांबलेत. तर सगळं महिला मंडळ चाललंय ओटी भरायला. देस्कोची देवी आहे ना ती आम्ही लहान असल्यापासून तिकडे बघतोय, तर अर्धी दिसायची, अर्धी जमिनीमध्ये होती. तर काल मला वाटतं ती अशी पूर्ण वरती आली आहे असं म्हणतात आणि त्याच्यामुळे इकडे आता देव वगैरे थांबलेत. तर बघूया तिकडे जाऊन हा कार्यक्रम कसा असणार आहे ते. सगळेजण चालली आहेत, नदीतून क्रॉस करून पलीकडे जायचं आहे. राज पण येतोय, कुठे थांबलो काय माहीत. चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. जंगलातून वाट हा, हयसून खाली जायचा आणि त्याच्यानंतर पुढे नदी आहे. वाट चुकली, मगाशी तकडसून जात होती, खरी वाट हैसून आहे.
रात्री आमका कायच समजलं नाही खंय नाही जाताना त्यांनी गेलो आणि येताना काय समजलंच नाही कुणी.
हैनाच गेलास? हां हां. रात्री पण नाटक होतं तिकडे, दशावतार नाटक. आता जेवण वगैरे असा.
डायरेक्ट खाली जाऊन जात नाही.
घसरगुंडी हा. <laughs> वाट एकदम अशी ह्या स्लिपरी वाट, डेंजर आहे. आरुश्री इला नाही मागे असा, बघूया थोड्या वेळानंतर येत, कारण बाबांका वगैरे जेवण वाढूचा राहिला, त्याच्यामुळे थांबला आता मागे. नदीवर पोचलो आणि सगळीजण पलीकडे गेली. पाणी गुडघ्याच्या वरती आ. राज येता तर त्याची वाट बघतोय, तो इलो काय आपण निघाया. राज आणि सुधीर काका इलो. पाणी खदूळ झाला.
ते हा करतात ती.
कशामुळे? रोडमुळे
ते ह्या बांधतात ना.
बंधारो.
पूल सडेवाळाचा.
हां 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 बरोबर, त्याच्यामुळे खदूळ झाला.
त्यामुळे त्या खजूर
माशांका
कमी झाला पाणी त्या दिवसपेक्षा.
हा.
पाणी अरे बंदर, हा बंदर बांधले ना आता दिवस.
हां, त्याच्यामुळे कमी झाला.
टाकले का तिथे?
ते बस माका गुडगोबर झाला. हां
मासो दिसाचो ना.
शा मासे नाही दिसायचे.
रात्री जाई जातो.
हो, लय खदूळ झाला पाणी.
तर ही आपली जागा, आंघोळीक येतो आपण इकडे मे महिन्यात. लॉन हा पूर्ण आणि इकडे ही कोंडा, असो स्लोप असा, पुढे पुढे खूप खोल हा नदी. आणि आपल्या जायचं आता तिकडे पलीकडे. आम्ही आता पोचलो, चालत चालत बरोबर 5 मिनिटात लागतात नदीच्या पलीकडे येऊ. पोचलो आता आम्ही आणि गर्दी बघा ओटी भरूसाठी. आईचा नंबर आता लागलो हा, आणि त्या साईडला तिकडे देव असत. थोड्या वेळानं खाली जाऊन दाखवते तुमका. आता गर्दी आहे जरा जास्त. या साईडला जेवण वगैरे बनवल्याने या.
तेव्हा सावंत नाव काय त्यांचा? आज रामचंद्र सावंत, गावदेव असगन कुष्टळवाडी. आज लेकरांच्या माघारी आज ओटी भरलेली आहे, मान्य करून घेऊन तेव्हा अशीच ओटी भरून घेऊन आज जी काय लेकरा बाळा दिलं त्यांचा सुख देव त्यांच्या धंद्यावर रैरापलीकडे तो आज राजून खाते आकार सांग. आज काय लेकरा बाळा दिलं त्यांचा सुख देव त्यांच्या धंद्यावर रैरापलीकडे आकाशाकडे तो आज राजू हात आकार सांग.
काय म्हणतो? आता बोल, आता बोल काय तर.
बोल बोल ते हे कर.
तुम्ही व्हिडिओ बनवता?
होय
मी तुमका सबस्क्राईब आणि लाईक केलंय.
होय, thank you. <laughs> Video बघता. नाव काय तुझा?
प्रज्ञेश.
प्रज्ञेश. आणि याचा? मधुरा. बेळण्यातली ना? आता मी खालती इलय, अजून पण गर्दी असा. आणि ह्याचा पाषाण ना आता आधी पूर्ण वरती नाही होतं ना?
पूर्ण वरती नव्हता रे, थोडंसं आहे बघ. हा दिसतो ना, हा एवढाच भाग होता वरचा.
हां हां. तो नंतर काल देवाने.
हा त्याच्यानंतर मग देवाने सांगितलं, मर्यादेने सांगितलं ते पूर्ण हे सगळं व्यवस्थित करा, म्हणजे जे धोंडे वगैरे म्हणजे देव असतात ते सगळे आजूबाजूला होते, ते व्यवस्थित करायला सांगितले.
अच्छा, ओके. हां हां हां, ओके.
मग त्याचे सर्व गावकरी मंडळी सगळे एकत्र आले काल रात्रभर.
आणि
रात्रभर पूर्ण ही जी गोष्ट आहे ना, ही पूर्ण हे रात्राच्या रात्री केलेलं आहे सगळे, एका रात्री बांधलेलं आहे.
हे हां, एका रात्रीत ह्या सगळं बांधण झालं. अरे वा. आणि देव कधी थांबलेले काल?
रात्री जवळजवळ हा काल रात्री थांबले, काल संध्याकाळी म्हणजे 5च्या नंतरच थांबले.
ओके ओके
आणि त्याच्यानंतर हे सगळं व्यवस्थित सगळं केलं आणि जवळजवळ रात्री 3:30-4 वाजले सर्वांना.
ओके.
नंतर रात्री बरेचसे जण घरी गेले. असं हे दगड बिगड सगळे वरतून सडावरून सगळे आणलं,
बापरे. हां हां. हे सगळे तिकडे वरसून आणलास ना चिरे वगैरे?
वरतून आणलं चिरे वगैरे.
हां हां हां.
मान्य करून घेऊन काही जरी कारण तुझ्या
बघा. आणि दरवर्षी असतं ना डाळपस्वारी?
दरवर्षी असता, पण पहिल्यांदाच म्हणजे आमच्या बघण्यात ही पहिल्यांदाच इथे देव राहिलेत पहिल्यांदा.
हां हां, माझ्या बघण्यात पण, कारण देस्कोच्या देवीकडे कधी थांबलेले नाही, पण यावर्षी थांबले.
आणि हा देवांचा चमत्कारच म्हणायचा, कारण का देवाने ह्या टायमाला आपल्याला सांगितलं की हे सर्व करा.
हां
म्हणजे हे कोणाला माहीतच नव्हतं.
हां, कारण दिसतच नाही होतं ना.
असं देवाची इच्छा असल्याशिवाय या गोष्टी होत नाहीत, बरोबर ना?
हो बरोबर, येस. तर ही डाळपस्वारी किती दिवस असता?
3 दिवस असतात, 3 दिवस असे नसतात, देवांवर डिपेंड असतात.
ओके,
कधी कधी 2 दिवसात होणार, 3 दिवस
म्हणजे काही काही थांबतील तसं आहे काय?
देव बोलणार थांबणार तसे होणार.
ओके. आज तिसरो दिवस, आज तिसरो दिवस असा आणि यो कार्यक्रम असा त्याच्यामुळे उशीर होता.
हा तिसरा दिवस. काल भराडी देवीच्या मंदिरात थांबलेलो होळीवाडीत.
खंय थांबलेला?
भराडी देवीचं मंदिर आहे ना होळीवाडीत, त्या होळीवाडीत थांबलेलो.
हां हां हां, ओके.
अमोल जवळ.
अरे <laughs> आता गाराणा घालतात वाटतं. रामगड गावचे सगळे ग्रामस्थ 3 दिवस फिरतात ना?
3 दिवस फिरतात, खूप मजा आली, खूप एक वेगळा अनुभव.
3 दिवस फिरतात. हां हां, या साईडला सगळे बसले होते बघा. त्या साईडला महिला पण होत. या साईडला ramgad gavche dev असत, खामकाठी तरंग पण बोलतो त्यांका. आणि इकडे माझा मित्र विशाल, <laughs> आम्ही एकत्रच होतो शाळेत.
हा नमस्कार.
<laughs> आणि अजून पण गर्दी आहे बघा. तर रामगड गावचे प्रथम नागरिक, रामगड गावचे सरपंच, आमचे मित्र शुभम मटकर आणि इकडे उल्हास काका पण आहेत, ज्यांचो स्पीकर आहे इकडे. रात्रभर आमका गाणी ऐका घेतात, नाटकं पण ऐका घेतात. <laughs> तीर्थ आरती वगैरे झाली आहे आणि आता जेवणाची तयारी. गर्दी बघा, फुल गर्दी.
इकडे किचन असा, जंगलातलो किचन.
हे आमका पाठवा.
तुम्ही दिसतलाच आता. भात हे बघा इकडे जेवण हा. होय होय, भात, खीर, डाळ आणि काय हा? जेवण काय काय हा?
कोण म्हणून विचारता, अमोल सांगता होतो.
<laughs> जेवण काय काय हा?
जेवण डाळ भात भाजी, कुर्मा भाजी,
भात, डाळ,
ओके,
सोजी आणि सोलकडी फेमस.
सोलकडी,
हे बघ डाळ,
भातावाले दिसले माका.
ही डाळ, सोजी,
सोजी. हा हा येतोय सोलकडी बघून येतोय.
सोलकडी.
टाकीभर सोलकडी आहे, भारी. त्या साईडला भाजी आहे,
अंडी कमी पडली.
भाजी. हा मस्त. सगळेजण जेवतात तिकडे त्या साईडला. सुंदर असा नियोजन केलेला असा सगळ्या रामगड गावच्या ग्रामस्थांनी. किती मोठी लाईन बसली आहे बघा त्या साईडला.
खालसून दाखव देवी तिथून तेव्हा
हा जाऊन दाखवते, चला. या साईडला जेवण वाढलेला, लांब लचक लाईन.
दुसरो माणूस
हे वाढीत नाही,
कोण नाही ना ते वाढतात म्हणून आम्ही जाऊ नाही.
खूप माणसं
काय चाललंय असेच आम्ही अर्जंट, डायरेक्ट अर्जंट हो.
असेच म्हणतात. <laughs> अर्जुन राखीव, राखीव प्लेअर.
राखीव राखीव प्लेअर.
बस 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 बस, उचल उचल.
जेवणीला
रवत आहे खबरदार तू बरोबर, तुका
भाजी
डाळ भात कुर्मा भाजी.
भात सवय हा. बस रे.
जेवण घेऊया. सोलकडी इली. <laughs>
येवा येवा सोलकडी.
त्याचा आशा बिशा.
कोणा रवतली ती रवतली. तुला ग्लास आणतो थांब.
हा ग्लासा संपली.
ये ये नरेश.
हे बघ, ह्या ग्लास घे, ह्या चुकीचा ग्लास आहे म्हणून सांग.
<laughs> आणि पाण्यात काय,
बस पाणी त्याच्यातच पियायचं.
पाणी संपूचा लागत.
ग्लास भरून पाणी प्यायचा.
तर मित्रांनो घरी पोचलो आणि खूप सुंदर असं जेवण होता. असा बोलतात की जवळपास 50-60 वर्षानंतर किंवा त्याच्यापेक्षा जास्त वर्षांनंतर देव इकडे देस्कोच्या देवीकडे थांबले आहेत. कारण याच्या आधी कोणाकच माहीत नाही, माझ्या बाबांका पण माहीत नाही कधी थांबलेले ते. तर खूप वर्षांनंतर इकडे देव थांबले आहेत. तर खूप एक वेगळं सोहळं होतं आणि खूप सुंदर असं नियोजन पण होता. तर ती जी देवी आहे ना तिची मूर्ती दादांनी सांगितल्याप्रमाणे पहिल्यांदा फक्त वरचो भागच दिसायचो, बाकी पूर्ण मातीत होती. आणि त्या दिवशी जेव्हा देव इकडे येवचे होते त्याच्यानंतर त्यांनी चौकशी वगैरे केल्यानी आणि देवान सांगितल्याप्रमाणेच ती मूर्ती बाहेर काढून तिची व्यवस्थित स्थापना केलेली असा. तर खूप सुंदर असं सोहळं आज आपण बघितलं. तर आजचं ह्यो व्हिडिओ तुमका कसं वाटलो नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटाया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.
To change your.